महाविकास आघाडीची गाडी कुठे आहे?
महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोचलेली आहे व्यवस्थित, गाडी व्यवस्थित आहे.
कधीपर्यंत जाईल?
साहेब, जळगाव जिल्ह्यातली जागा वाटपासंदर्भात उत्सुकता आहे. तुमचे विरोधक Gulabravpatil टीका करताय की उमेदवार आयात करण्याची वेळ ठाकरे गटावर येणार आहे.
असं आहे की Gulabravpatil जे इकडले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी त्याची चिंता करू नये, पण तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करावी. Gulabravpatil हे पुन्हा विधानसभेत जाणार नाहीत. आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू, पण तुमचा पराभव निश्चित आहे.
त्यांनी म्हटलं की संजय राऊतांनी अ, शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचाही पोवाडा होणार आहे, तुमचा पोवाडा होणार आहे असं.
ते पोवाड्याची चेष्टा करतात. छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्त्व आहे. जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जातो. बरं, हे जे असे लोक आहेत गद्दार बेईमान, त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाहीत. गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही. पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले, त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतील.
ते म्हणतायत हा रेडा मान द्यायला तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं.
आ
हा रेडा मान द्यायला तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं. तुम्ही.
त्याला कोणी म्हटलं रेड आहे? आम्ही डुकरं मारत नाही म्हणावं. रेडे मारले गुवाहाटीला,
साहेब, जळगाव जिल्ह्यातल्या ज्या अकरा जागा आहेत तर तुमचा किती किती जागांवर तुमचा दा, दावा आहे?
ते आम्ही लढणारच आहोत. आम्ही त्या जागा लढणारच आहोत. कदाचित एका दुसरी जागा आमच्या वाट्याला जास्त येऊ शकते.
तर तीन
कोणत्या जागा आहेत, काही जाहीर करता येतील का त्या की त्या?
नाही, मी जाहीर नाही करणार आता, पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो.
सर चाळीसगाव पार चाळीसगाव, जळगाव ग्रामीण आणि पारोळा एरंडोल या तिघा जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे.
मशाल आ हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे. प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो, आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो. आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो.
साहेब, पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते, काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते, बंडखोरी होऊ शकते. ते कसं थोपवता येईल?
मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठलं आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही, तराजू नाही आमच्याकडे. आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल.
तर सामनामध्ये तुम्ही आज आरोग्य खात्याचं.
साहेब, हे काही काही ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले आहेत की तुम्ही दावा करतायत जळगाव ग्रामीण, या एरंडोल पारोळा, परत मुक्ताईनगर, जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केलेत.
ऑलरेडी.
नाही नाही मला तसं वाटत नाही. जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत. आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत. तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेईमान झाले असले तरी जागा आमचीच आहे. इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते. ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही.
एकमे एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू.
साहेब, आता जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला त्या ठिकाणी, ठीक आहे, ती तुमची जागा आहे, पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर जे माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत, असं पेच आहे या जागेचा.
इथे निवड इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल.
उमेदवार उमेदवार.
जळगाव ग्रामीण असेल, एरंडोल असेल, त्या ठिकाणी त्या.
इथे मशालच लढा देईल एवढं.